राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
नमस्कार सर्वांना. आज आपण आहोत भांडुप विधानसभेमध्ये आणि अगदी या विभागाची जी महानगरपालिका आहे त्या महानगरपालिकेच्या बाजूला लागत असलेल्या या रोडवरती आपण आहोत. या रोडची सध्याची परिस्थिती तुम्ही बघू शकता. अशी खड्डेमय पद्धतीची ही परिस्थिती या विभागाची झालेली आहे. जर महानगरपालिकेच्या बाजूच्या रोडवरती जर अशा पद्धतीचे खड्डे असतील तर तुम्ही फक्त विचार करू शकता इथल्या मुंबईकरांना आणि इथल्या भांडुपकरांना कशा पद्धतीची सोयी सुविधा इथली महानगरपालिका आणि इथले MMRDA पुरवत आहेत. आपण काही दिवसांनीच गणेशोत्सव आणि दहीहंडीचे सण साजरे करणार आहोत. मुंबईभरामध्ये अशा पद्धतीचे सण हे खूप जल्लोषाने आणि उत्साहाने साजरे केले जातात. अशा सणांचं स्वागत आपण अशा खड्डेमय रस्त्यांनी करणार असाल तर वंचित बहुजन आघाडी हे खपवून घेणार नाही. आतापर्यंत ह्या भांडूपमधल्या बऱ्याचशा ठिकाणी जिथे खरोखर कामं व्हायला पाहिजे होती तिथे कामं झालेली नाहीयेत. याला जितके इथले महानगरपालिकेचे अधिकारी, MMRDAचे अधिकारी जितके जबाबदार आहेत तितकेच इथले लोकप्रतिनिधी असतील, इथले विरोधी पक्ष असतील, हे देखील त्याच पद्धतीने तितकेच जबाबदार आहेत. आणि खरोखर आता भांडुपकरांनी ठरवलं पाहिजे की आपल्याला जर बदल हवा असेल तर आपण नक्की कुणाला निवडून दिलं पाहिजे. आज ह्या लेनमध्ये जर आपण बघितलं तर हा इथे खड्डा आहे आणि ज्या गाड्या ज्या पद्धतीने इथून पास होत आहेत ते खड्डा चुकवण्याच्या प्रयत्नामध्ये ते दुसऱ्या लेनमध्ये जात आहेत. इथे बरीचशी शाळकरी मुलं, आजूबाजूला शाळा असल्यामुळे शाळकरी मुलं या ठिकाणवरनं चालत जात असतात. इथे अपघात होण्याची देखील शक्यता आहे, पण कुठल्याही पद्धतीची सोयी सुविधा इथल्या नागरिकांना पुरवली जात नाहीये. आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून महानगरपालिकेने जसं एखादी ऐतिहासिक वस्तू असते ती जशी जतन करावी तशा पद्धतीने खड्डे जतन केलेले आहेत आणि या महानगरपालिकेचे डोळे उघडण्यासाठी आम्ही त्यांनी या जतन केलेल्या या खड्ड्यांमध्ये आम्ही आज हार फुलं वाहून त्या खड्ड्यांचं आम्ही आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पूजन करणार आहोत. आणि मला त्यांना या माध्यमातून देखील सांगायचं आहे, हे आमचं प्राथमिक आंदोलन आहे. याच्यानंतर जर पुढच्या एका महिन्यात जर भांडूपमधले आणि मुंबईभरामधले जर खड्डे बुजवण्याचं काम इथल्या महानगरपालिका आणि MMRDAने नाही केलं तर मग या खड्ड्यांमध्ये इथल्या महानगरपालिका आणि MMRDAच्या अधिकाऱ्यांना खेचल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी शांत बसणार नाही. वंचित बहुजन आघाडीचा.
बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. या महानगरपालिकेचं करायचं काय? या महानगरपालिकेचं करायचं काय? MMRDAचं करायचं काय? आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ह्या बीएमसीच्या नावाच्या असलेल्या होड्या ह्या खड्ड्यांमध्ये आणि इथल्या पाण्यांमध्ये सोडत आहोत. जर इथल्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर इथले खड्डे भरून नाही काढले तर या खड्ड्यांमध्ये नंतर आम्ही इथल्या महानगरपालिकेला उतरवणार, इथल्या MMRDAच्या अधिकाऱ्यांना उतरवल्याशिवाय शांत राहणार नाही. आज मुंबईभरामध्ये ज्या ठिकाणी रोडची कामं अत्यंत निकृष्ट दर्जाची होत होती त्या ठिकाणी आम्ही वंचितच्या माध्यमातून तिथल्या अधिकाऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण तिथल्या अधिकाऱ्यांनी कुठल्याही पद्धतीचं लक्ष त्या ठिकाणी दिलेलं नाही. उलट अत्यंत चांगल्या पद्धतीची कामं चाललेली आहेत अशी आम्हाला त्यांच्याकडनं उत्तरं येत होती. आणि आता महिना दीड महिना झाल्याच्या नंतरच त्या रस्त्यांना भेगा पडत आहेत, खड्डे पडत आहेत. तर याला जबाबदार जितके इथले कॉन्ट्रॅक्टर आहेत तितकेच इथले महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, हेही देखील आपण इथे समजून घेतलं पाहिजे. आता आम्ही ही बीएमसीच्या नावाची होडी आता ह्या खड्ड्यांमध्ये सोडत आहोत.